ममताताई, आपण महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलंवर आहे. सहज सुचलंच्या मार्गदर्शिका मायाताई कोसरे आणि मेघा दोटे आहे. या सहज सुचलंविषयी आपण काय सांगाल?
सहज हा ग्रुप खूप छान आहे, कारण यामध्ये खूप छान छान माहिती मिळते आणि खूप लेडीज यामध्ये जुळलेल्या आहे वेगवेगळ्या शहरातून, तर ते पण खूप छान वाटते. आणि सहज सुचलं या ग्रुपवर नलिनीताई अडपवार सुद्धा आहेत. तर सहज सुचलं या ग्रुपची त्या शान आहे, त्यांच्यामुळे खूप महिला इथे जुळत आहे आणि त्या ग्रुपवर असल्यामुळे खेळीमेळीचं वातावरणसुद्धा राहते. तर आणि त्यांचं वर्कसुद्धा खूप चांगलं असल्यामुळे आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत आहोत. तर नलिनीताईचा स्वभाव पण खूप चांगला आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन चालतात आणि कोणतंही काम हातात घेतलं तर खरंच त्या पूर्ण करून दाखवतात. तर आणि आम्हाला पण म्हणजे नलिनीताईचा खूप सपोर्ट आहे, खूप छान मार्गदर्शनसुद्धा करतात त्या. त्यामुळे सहज सुचलं हा ग्रुप मला खूप आवडला आणि खरंच खूप महिलांनी सहज ग्रुप सहज सुचलं या ग्रुपवर जुळलं पाहिजे असं मला वाटते.
आपण नेमकं नलिनी अडपवार यांचं नाव काढलेलं आहे. त्या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलंच्या सहसंयोजिका आहे. त्यांच्याबद्दल नेमकं काय सांगाल? त्यांच्या कार्याविषयी काय सांगाल आपण?
नलिनीताईचं कार्य तर खरंच खूप छान आहे, कारण आता आम्ही म्हणजे खूप वेगवेगळ्या क्षेत्रात त्या काम करतात, म्हणजे गटसुद्धा आहे त्यांच्याकडे खूप सारे, तसेच काँग्रेसच्या शहर अध्यक्षसुद्धा आहे त्या. तर आम्ही त्यांच्यासोबत काम करत असताना आम्हाला म्हणजे काही अडचण जात नाही, कारण त्या खूप चांगलं मार्गदर्शन करतात आणि त्यांचं काम तर चांगलं आहेच. तसेच आता सहज सुचलं या कार्यक्रम म्हणजे या ग्रुपवर सुद्धा त्यांचं चांगलं काम आहे, खूप साऱ्या महिलांना एकत्र आणतात आणि सपोर्टसुद्धा करतात.
आपण मूलनगरीत वास्तव्य करत आहे आणि याच मूलनगरीत दत्ता समर्थ आणि अर्चनाताई वास्तव्य करून राहतात. त्यांनी लोकहितच्या माध्यमातून कर्तृत्ववान महिलांचा सत्कार कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाविषयी आपण काय सांगाल?
खरंच दत्त समर्थ हे सर खूप चांगले आहे आणि त्यांनी खरंच अर्चनाताई आणि समर्थ सर त्यांनी जोरदार कार्यक्रम घेतला होता, त्यामध्ये मी सुद्धा सहभागी झाले, कारण समर्थ सर यांची माझी ओळख औद्योगिक सेल या माध्यमातून झाली आहे आणि मी त्या सेलची पदाधिकारी सुद्धा आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या शहरातून बारा तब्बल बारा महिलांचा सत्कार झालेला आहे. तर त्या बारा महिला सुद्धा वेगवेगळ्या शहरातून तिथे आल्या होत्या. तर त्या कार्यक्रमामध्ये मी सुद्धा उपस्थित होते. तो कार्यक्रम खूपच छान झाला आणि जोरदार कार्यक्रम झाला. म्हणजे खरंच मी जेव्हा मूलमध्ये आली, मला इथे म्हणजे ते कार्यक्रम बघायला मिळाला. मी त्याचे लोकहितच्या कार्यक्रमामध्ये मी सहभागसुद्धा घेतला, तर मला म्हणजे खरंच खूप चांगलं वाटलं, कारण असा सत्कार महिलांचा होणं खूप चांगलं आहे. त्यामुळे महिलांना आणखी म्हणजे उत्साह वाढतो त्यांचा आणि तो का तो कार्यक्रम घेतला त्यामुळे आमचासुद्धा उत्साह वाढला की आम्हीसुद्धा काहीतरी करू आणि आम्ही म्हणून इथे आता जुळलो आणि खूप साऱ्या महिलांनासुद्धा जुळवू असं वाटते. आणि समर्थ सरांचा स्वभाव पण खूप चांगला आहे, अर्चनाताईचा पण स्वभाव खूप चांगला आहे आणि खरंच ते खूप वेगवेगळे कार्यक्रम घेतात, त्यामुळे आमचासुद्धा उत्साह वाढतच जातो.
समाजातील महिलांना आणि तरुणींना आज तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्यांना मी हेच सांगेल की खरंच आपण काहीतरी केलं पाहिजे. सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा कोणताही कोणतंही क्षेत्र असो, महिलांनी पुढेच गेलं पाहिजे. कारण नुसतं चूल आणि मूल तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता जर आपण बाहेर निघालो तर खरंच खूप काही आहे करण्यासारखं. मी सुद्धा आधी आधी घरातच राहत होती, पण आता मूलमध्ये आली तर माझा सुद्धा उत्साह वाढला. समर्थ सरांशी ओळख झाली, त्यांच्या औद्योगिक सेलमध्ये मी जेव्हा आली तर तिथून माझी खरंच सुरुवात झाली. मग मी काँग्रेसच्या याच्यामध्ये सुद्धा गेली आणि या सहज सुचलं ग्रुपवर सुद्धा आली. आता माझा उत्साह एवढा वाढला की मला असं वाटते की मी काय करून काय नाही, म्हणजे आपल्याला नॉलेज पण वाढते, आपला उत्साह पण वाढते आणि आपण पण आपल्या मुलांना पण आपल्याला आणखी समोर जाण्यासाठी आपण हे करू शकतो, प्रोत्साहित करू शकतो. त्यामुळे प्रत्येक महिलांनी जर आपलं काम सगळं करून यामध्ये आणखी जर सहभाग घेतला तर नक्कीच आपली प्रगती होईल आणि आपल्याला खूप काही शिकायला मिळेल.
या होत्या मूलनगरीच्या समता बनसोड आणि त्या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलंच्या एक सदस्य आहे. आज त्यांनी आपलं या ठिकाणी एक मनोगत व्यक्त केलं.
धन्यवाद सर.